आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास.
सामान्यांची एस टी वाचवायला सर्वांनी पुढे यायला हवे. कॉन्स्टेबल धनाजी गुरव. मुख्यमंत्र्यांना सामाजिक संघटनांनी दिले निवेदन. महाराष्ट्राच्या विकासात महत्त्वाची जबाबदारी एस टीने पार पाडली आहे. सर्व शिक्षण संस्था, मार्केट, आठवडी बाजार, जत्रा, यात्रा, सणवार आणि एम I D C हे सर्व एस टीमुळेच शक्य झाले. एस टीला हिनवणारे आणि खाजगीकरणाच्या बाता मारणारे अधिकारी एस टी नसती तर अधिकारी झाले नसते, हे वास्तव आहे. आज एस टी मोडकळीला आणून नव्या पिढीच्या विकासाला अडथळा निर्माण केला जातोय, हे आम्हाला मान्य नाही. बहुजन हिताय बहुजन सुखाय हे एस टीचे ब्रीद असेच गतिमान राहिले पाहिजे. यासाठी महाराष्ट्रातील एस टी पूर्व पदावर येण्यासाठी पन्नास हजार नवीन बसगाड्या खरेदी करणे आवश्यक आहे. त्यासाठीचे बजेट महाराष्ट्र सरकारने मंजूर करावे. दीड लाख कर्मचाऱ्यांची भरती करावी. त्यामध्ये वडाप करणाऱ्या मुलांना सामावून घ्यावे. सर्व प्रकारच्या विद्यार्थ्यांना एस टी पास मोफत करावा. एस टीची भाडेवाढ रद्द करा. एस टीला प्रवासी कर माफ करावा. एस टीचे सवलतीच्या रूपातील सर्व देणे महाराष्ट्र सरकारने द्यावे. एस टीला टोल माफ करावा. तसेच एस टीचे खाजगीकरण रद्द करण्याची महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे इस्लामपूर एस टी आगार प्रमुख यांच्यामार्फत सर्व सामाजिक संघटनांनी निवेदनाद्वारे मागण्या केल्या आहेत. या निवेदनावर विद्रोही सांस्कृतिक चळवळ महाराष्ट्र राज्य, बळीराजा शेतकरी संघटना, संभाजी ब्रिगेड, मराठा सेवा संघ, नाथ रक्ताचं परिवार, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, शिवशंभो प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य दलित महासंघ, प्रहार शिक्षक संघटना, Democratic Party of India, Maharashtra Sangharsh Samiti, Akhil Bharatiya Grahak Panchayat Islampur यांच्या पदाधिकाऱ्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत.